solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील सीना नदी काठची बरीचशी गावं पुराने बाधित झालेली आहेत. त्यामध्ये दारफळ, केवड, वाकाव, उंदरगाव, कुंभेज, खैराव, सुलतानपूर अशी अनेक गावं पुराने बाधित झाली असल्यामुळे त्या नदीकाठच्या लोकांना खूप मद शासन शासनाच्या मदतीची गरज आहे. गे काल आम्ही त्या ठिकाणी गेलो असता सकाळी रात्री दोन अडीच वाजता त्या लोकांना रेस्क्यू, उंदरगाव येथील लोकांना रेस्क्यू करून शाळा आणि मंदिरामध्ये ठेवण्यात आलं होतं. त्या ठिकाणी त्यांची जेवणाची राहण्याची सोय केली होती, परंतु संध्याकाळी तिथं लाईटची आणि पाण्याची व्यवस्था होऊ शकल्या नसल्यामुळे काल काल संध्याकाळपासून माढा येथे जगदाळे मंगल कार्यालयामध्ये ह्या लो सर्व लोकांना साधारण तीनशे ते चारशे लोकांना ह्या ठिकाणी आणून त्या ठिकाणी त्यांचं राहण्याची आणि खाण्याची सोय केलेली आहे. वैद्यकीय सोय पण ह्या ठिकाणी आम्ही केलेली आहे. ही सर्व सुविधा साठे परिवारातर्फे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटातर्फे आणि प्रियदर्शिनी महिला तर मंडळातर्फे करण्यात आलेली आहे. आज मुख्यमंत्री साहेबांचा पण ह्या भागामध्ये दौरा झालेला आहे. ह्या सर्व लोकांसाठी लवकरात लवकर शासनाने मदत जाहीर करावी असं मी शासन दरबारी विनंती करते, कारण खूप खूप लोकांमध्ये म्हणजे लोक खूप दुःखी झालेले आहेत. त्यांना लवकरात लवकर मदत मिळाली नंतरच त्यांचं ते सावरले जाणार आहेत. तर मी शासन दरबारी एक विनंती विनंती करते की पंचनामा करण्याच्या ऐवजी सुद्धा सरसकट लोकांना सर्व मदत लवकर जाहीर करावी.